महाराष्ट्रामध्ये असे काही बंदिस्त फार्म आहेत, बंदिस्त फार्म म्हणतोय मी, असे काही बंदिस्त फार्म आहेत, त्या बंदिस्त फार्मवरती उन्हाळ्यामध्ये तीन ते चार महिने अजिबात हिरवी वैरण राहत नाही. हिरवी वैरण म्हणजे का, आपला फोर जी बुलेट नेपेर सुद्धा राहत नाही त्यांना, तरी पण त्याच्या शेळ्या एकदम व्यवस्थित आहेत. एकदम म्हणजे एकदम क्वालिटी, एकदम प्रॉपर बोकड वगैरे सर्व संगोपन व्यवस्थित होते त्यांच्या शेळ्यांना. दूध वगैरे व्यवस्थित आहे, त्यांचं संगोपन पण व्यवस्थित आहे, त्यांना नफा पण मिळतो शेळी पालनामधून. तीन ते चार महिने अजिबात हिरवी वैरण नसताना सुद्धा. पण आणि बऱ्याच शेळी पालकांकडे असं आहे, हे बघा, त्यांच्याकडे तुती आहे, हादगा आहे, मेथी घास आहे आणि आपलं नेपेर गवत आहे, सुबाबोळ आहे, सर्व गोष्टी आहेत, तरी पण त्यांच्या शेळ्या खराब होतात. असं का होत असते कधी कधी तुम्ही यांचा विचार केलेला आहे का? हे बघा, विषय नियोजनाचा असतोय. बऱ्याच शेळीपालन फार्मवरती कसं आहे, त्यांनी शेळ्या शेळ्यांना लावलेल्या सवयी असतात लहानपणीपासून. आता बघा, आता समजा आता हे पाठ आहे, हे पाठ बघा काय खाते जन्मल्यापासून. आता हे बघा किती मोठ्या मोठ्या कांड्या हत्याराने केलेल्या आहेत आपण घरात. कडबा कुटी मशीन सुद्धा नाही आपल्याकडं. एकदम हत्यारानं आपण कटिंग करून असे लांब लांब क कांड्या कांड्या आता बघा हे असल्या कांड्या वगैरे, हे अशा कांड्या सुद्धा शेळ्या किती आवडीनं आणि जबरदस्त खात आहेत बघा. तर सांगायचा हाच उद्देश आहे, फार्म कसा चालवायचा म्हणजे कसं, आता बऱ्याच फार्मवरती फक्त कडबा आणि तुरीचं गोळी ह्या दोनच गोष्टीवरती उन्हाळा काढतात बरेच फार्मवाले, आणि व्यवस्थित काढतात. का काढतात? कारण की त्याचं नियोजन व्यवस्थित आहे. बरेच फार्म आहेत. आता मा माझ्या सुद्धा फार्मवरती विचार करा, मेथी घास माझा जातोय पाच ते सहा दिवस. हे फक्त एक किलो मेथी घास आहे, तुम्हाला माहिती आहे, पाच ते सहा दिवसात जातोय. वीस दिवसातून पाच वीस पंचवीस दिवसातून पाच ते सहा दिवस फक्त मी शेळ्यांना मेथी घास आहे. फक्त फोर जी बुलेट, तुरीचं गोळी आणि आपला हे आपलं फोर जी बुलेट, तुरीचं गोळी, ह्या दोनच मुख्य चारी सध्याला. तुरीचं गोळी सकाळी आणि दुपारी फोर जी बुलेट आणि एखादा मेथी घासचा थोडासा चारा वगैरे. अजिबात बाहेर तर सोडतच नाही. तरी पण माझ्या शेळ्या व्यवस्थित आहेत, तरी पण माझे बोकड व्यवस्थित आहेत. तर सांगायचा उद्देश हाच आहे की बऱ्याच फार्मवरती सर्व चारे असतात पण शेळ्या खराब होतात. बऱ्याच फार्मवरती चारे नसतात, म्हणजे हिरवे चारे नसतात, फक्त आपले सुके चारे असतात, तरी त्यांच्या शेळ्या व्यवस्थित असतात. तर काय सांगतो तुम्हाला, त्यांनी चारा स्टोअर करून ठेवण्याची पद्धत त्यांची वेगळी आहे. शेळ्यांना सवयी एकदम व्यवस्थित लावलेली आहेत त्यांनी, किंवा आपली शेळी आपल्या वा- ऋतूनुसार आपल्या शे शेळ्यांमध्ये चाऱ्यामध्ये बदल करत असतात ते व्यवस्थित. त्याच्यामुळं कारण कसं होतंय, बऱ्याच फार्मवरती होते काय, चारा व्यवस्थित स्टोअर करून करून ठेवत नाहीत. स्टोअर करून ठेवतात, अवकाळी पावसात तुमचा चारा भिजला जातो. सोयाबीनचं गुळी असते ते अवकाळी पावसात भिजलेलं किंवा आपण रबीची पेरणी करण्या अगोदर भिजलेलं असते ते, मग ते स्टोअर करून ठेवतात. डायरेक्ट तुम्ही रास केलेली, आता हरभऱ्याचं गुळी रास करून आणलेलं डायरेक्ट ते ओला ओला तसंच आम आहे त्याला थोडं उन्हामध्ये वाडकू सुद्धा दिलं नाही, डायरेक्ट जाऊन स्टोअर करून ठेवलं. मग नंतर ते शेळ्यांना टाकतात, मग ते दुसरेच ते भुरा वगैरे लागून ते आजार होतात शेळ्यांना, शेळ्या खात नाहीत, एक दिवस खातात दुसऱ्या दिवशी खातच नाहीत, असं होतंय. कडबा स्टोअर करून बरेच फार्मवाले कडबा स्टोअर करून ठेवतात, पण होतंय काय, कडबा कुठेतून कडबा काढणं, मग तीन चार दिवस त्याला व्यवस्थित कडंग एकदम वाळू देणं त्याला, आणि नंतर मग त्याच्यावरती मीठ मीठ असो, तुमचा गुळा गुळ वगैरे असो, ह्या गोष्टी मारून व्यवस्थित स्टोअर करून ठेवणं, हे पण जमलं पाहिजे ना. आता माझ्याकडे कडबा आहे, आता तुम्हाला सांगतो, कडबा वगैरे माझा घरचा आहे पूर्ण, म्हणजे कमीत कमी दोन हजारच्या जवळपास माझ्या वर्षाला कडबा पडत असतो, कारण की आपलं घरचाच क्षेत्र आहे.
त्याच्यामुळे जास्त काय वैरणीसाठी काय जास्त काय ताण घ्यायची गरज नाही आपल्याला. सांगायचा उद्देश हाच आहे तुम्हाला की हे बघा, सुक्या वैरणीवरती शंभर टक्के शेळीपालन होऊ शकतं. मी तर म्हणतो फक्त तुम्ही मेथी घासून फोर जी बुलेट नेपेर लावा, तुरीचं गोळी, कडबा, हरभऱ्याचं गोळी आणि भुईमुगाची वेल, असे चार ते पाच जर तुम्ही जर सुक्या वैरणीमध्ये जर वापरलं, पाच झालं एवढ्यामध्ये शंभर टक्के तुमचं शेळीपालन होतंय. फक्त भरड्यावरती थोडंसं भर द्यावं लागेल तुम्हाला. म्हणजे कसं, आता एवढ्यामधून जे पूर्तता जे करायची असेल, म्हणजे हे बघा, कुठंतरी एक दोन चाऱ्या आता शेळ्यांना चालू आहेत, म्हणजे काय जे आपल्याला चारामधून चाऱ्यांमधून भेटत नाही ते औषधांमधून आपल्याला द्यावं लागेल, हे महत्त्वाचं आहे. मग ते तुम्ही व्यवस्थित कॅल्शियम पाजणं, व्यवस्थित मल्टीव्हिटॅमिन पा त्यांना पाजणं, चाटण विटा आपल्या फार्ममध्ये ठेवणं, मिनरल मिक्सचर कंपल्सरी वापरणं आपल्या भरड्यामध्ये असो किंवा हिमालयाचं बत्तीसा पावडर त्यांच्या वैरणीवरती मारणं, मीठ आणि गुळाचा वापर व्यवस्थित करणं, ह्या गोष्टी तुम्हाला आपल्या फार्ममध्ये जमल्या पाहिजेत. हे तितकंच महत्त्वाचं पण आहे, कारण ह्या गोष्टी बरेच फार्मवाले करत नाहीत. त्याच्यामुळे होतं काय, त्यांच्या शेळ्या एकदम खराब होतात आणि एकदा जर उन्हाळ्यात जर शेळी जर तुमची खराब झाली तर पुन्हा पावसाळ्यात त्या शेळीच्या अंगामध्ये प्रतिकारशक्ती राहणार नाही, मग ते लवकर लवकर रोगाला बाधित पडतात, मरून जातात, पिल्ले दूध पित नाहीत, कमजोर होते, मरून जातात. मग आता बघू शकता, आता कडबा आपला तेव्हा रानावरती आता पूर्ण शेंडे वगैरे घेतलेले आहेत. आता पेंड्या बांधून काय करणार आहे मी, पूर्ण दोनशे कडबा स्टोअर करून ठेवायचं आहे. हे कडबा कडबा कुटीच्या सहाय्यानं दोनशे कडबा स्टोअर करून ठेवून आणि व्यवस्थित याच्यावरती दोन दिवस वाळवून गूळ मीठ वगैरे व्यवस्थित ह्याच्यावरती मारणं, कारण की मुंग्या लागणं किंवा बुरशी लागणं ह्या गोष्टी होऊ नये म्हणून असं व्यवस्थापन आहे आपलं. आणि पूर्ण स्टोअर करून आपण एखाद्या शेडमध्ये पण ठेवू शकतो, पोते भरून पण ठेवू शकतो. आता जसं तुमची सोय आहे त्याच्यानुसार तुम्ही ठेवत चला. मग सांगायचा उद्देश हाच आहे, तुम्ही विचार करा, कडबा आपला आपल्या शेतामध्ये जे बैल असतात त्या बैलांचा मुख्य चारा कडबा असतोय आणि हा कडबा खाऊन आपल्या शेतामध्ये जर बैल जर काम जर करत असतील तर ह्याचा रिझल्ट शेळीपालनामध्ये किती जबरदस्त भेटेल याचा विचार केला का कधी तुम्ही? हे बघा, स्टोअर करण्याची पद्धत चांगली पाहिजे, तुम्हाला शेळ्या शेळ्यांना चारा खाण्याच्या सवयी लावता यायला पाहिजेत, हे मला सांगायचं या व्हिडिओमधून. तर बघा, बऱ्याच शेळीपालकांचं असं म्हणणं येते की फक्त सुक्या चाऱ्यावरती शेळीपालन चालते का? हे बघा, एक एक दोन जरी चारे, दोन चारे जरी तुम्ही जरी शेळीपालनामध्ये हिरवे जरी ठेवले आणि जर सुक्या चारे जर पाच ते सहा सात प्रकारचे जर तुम्ही अवेलेबल ठेवले सुके चारे जर भेट, हे बघा, तुम्हाला जर हिरवी वैरण जर तुम्ही अवेलेबल होत नसेल, पाण्याची व्यवस्थित सोय होत नसेल तर विकतचा चारा आणा, पण तुम्हाला आता समजा तुरीचं गोळी विकत घ्या, जर तुमच्याकडे हिरव्याचं वैरणची जर तुटवडा असेल तर शंभर टक्के विकत घ्यावं लागेल तुम्हाला चाला. तरी पण जर व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं शेळीपालन परवडतंय. तुरीचं गोळी असो तुमचं, तुमचा कडबा असो, हे बघा आता जर कडबा जर तुम्ही जर विकत घेतला दोनशे तीनशे, तुमचं जेवढी काय मदर स्टॉक जेवढी काय संख्या शेळ्यांची व्यवस्थित स्टोअर करून ठेवला तर पावसाळ्यामध्ये अडचणी होत नाहीत. मला हे सांगायचं आहे शंभर टक्के. हे बघा, सत्तर टक्के शेळीपालन हे सुक्या चाऱ्यावरती अवलंबून आहे एवढं मला पक्कं माहिती आहे, कारण बघू शकता आता एवढ्या उन्हाळ्यामध्ये आता सध्या तुम्हाला म्हणजे चालेल शेळीपालन, काहीच अडचण नाही. सध्या खातीलही नवीन नवीन चारा तुमचा, पण ज्यावेळेस पावसाळा येत असतो त्यावेळेस तुम्हाला अडचणी येतात. बघा ज्यावेळेस एकदम म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाऊस उघडत नाही त्यावेळेस तुम्हाला सुक्या चाऱ्या सुका चारा म्हणजे का नाही एकदम महत्त्वाचा वाटतो. कारण ज्या शे शेळीपालक म्हणजे बरेच शेळीपालक काय करतात, अजिबात स्टोअर करून ठेवत नाहीत आणि कुठेतरी नुसतं एकच चारा, नुसतं तुरीचं गोळी ठेवतात, नुसतं कडबा ठेवतात. असं नका करू. हे बघा आता मी काय ठेवतोय, हरभऱ्याचं गोळी स्टोअर करून ठेवते, तुरीचं गोळी स्टोअर करून ठेवते, कडबा स्टोअर करून ठेवते. पावसा आता उन्हाळ्यामध्ये ह्याला खूप महत्त्व आहे. हिरव्या वैरणीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. शंभर टक्के हिरवी वैरण गरजेची आहे, विषय तो नाही. पण जिथं आपल्याकडे पाण्याची जर सोय नसेल, हिरवी वैरण राहत नाही, त्याच्यामध्ये व्यवस्थापन करणं पण गरजेचं आहे का? मग का शेळीपालन का बंद करून टाकणार का तुम्ही? मग ह्या गोष्टी बघा. आता हे आता ही हिरवी वैरण इतकी महत्त्वाची आहे, पण पावसाळ्यामध्ये ही हिरवी वैरण वाढून जाईल एकदम, पूर्ण खांड्या वगैरे निबर होऊन जाईल, पण मी टाकणार नाही, कमी टाकणार, कुठेतरी एक वैरण टाकणार पण, आणि त्या जागेत मी सुक्या वैरणीचा वापर जास्त करणार. कारण बघू शकता आता सध्याला शेळ्या एवढं सकाळपासून आता खातात आणि इकडे भुईमुगाचे वेल वगैरे आपले घरचे सर्व गोष्टी. तर सांगायचा उद्देश हाच होता की हिरव्या हिरव्या वैरणीपेक्षा आपल्याला पावसाळ्यामध्ये सुक्या वैरणी महत्त्वाच्या आहेत. आणि हे बघा बारा महिनेसुद्धा सुक्या वैरणीवरती शेळीपालन चालते, काहीच अडचण नाही. तुम्ही नुसता फोर जी बुलेट नेपियर आणि दसरथ घास कोणती तरी दोन चारी केले, एक फोर जी बुलेट नेपियर आणि त्याला जोड तुम्ही कुठलीही द्या चालतंय. फक्त भरड्यावरती, मिनरल मिक्सरवरती, कॅल्शियमवरती, मल्टीव्हिटॅमिनवरती, लिव्हर टॉनिकवरती भर देत चला, शंभर टक्के शेळीपालन परवडते. आणि ते परवडते का नाही हे जाणून घेण्यासाठी आपल्या Rebel Star Pharma subscribe करा. कारण बघा शेळीपालनाचा प्रत्येक मुद्दा हा महत्त्वाचा असतो आणि त्या मुद्द्याचा आणि त्या सर्व गोष्टींचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, पिल्लांचं संगोपन आहे. कारण जर पिल्लांचं संगोपन ज्यावेळेस शेळी, आता बघा ह्या शेळीला जन्मल्यापासून मी भरडा दिलेला, एवढं कॅल्शियम पाजलं, सर्व गोष्टी केल्या मी, जर सुरुवातीचा जर एक दोन महिने जर माझं संगोपन चुकलं तर किती नुकसान होणार आहे माझं. एवढं सांभाळायला, एवढं हिला जंताचं औषध दिलं, सर्व गोष्टी केल्या, लागवडीचा बोकड आणला, व्यवस्थित सर्व गोष्टी केल्या, एवढं चारा पिकं सांभाळणं वगैरे, रोगराई वगैरे बघितली, पण जर पिल्ले जर तिची मेली तर मग शेळीपालन परवडणार नाही. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे पिल्लांचे संगोपन. त्यासाठी आता मे महिन्याच्या म्हणजे मेच्या एंडिंगला ज्यावेळेस शेळ्या येतील त्यावेळेस सविस्तर आपण पिल्लांचं संगोपन कसं करायचं वगैरे व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी Rebel Star Pharma subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि आता बघू शकता आतमध्ये सुद्धा आपण सर्व व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून घेतलेलं आहे आणि स्वच्छता राखा आपल्या फार्ममध्ये. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.